ढाब्यावर मिळतो तसाच अगदी गावरान पद्धतीचा मस्त असा चना मसाला तयार केलाय. याकरता आपण कुठलीही पूर्वतयारी केली नाहीये तरी सुद्धा मस्त असा चमचमीत ढाबा स्टाईल चना मसाला कसा बनवायचा हे पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी साधारण 6 ते 7 तास भिजवलेले हे गावठी हरभरे घेतलेले आहेत. आम्ही याला हरभरे म्हणतो, तुम्ही याला काय म्हणता हे मला कमेंट करून नक्की कळवा. बघा, हे असे छान मस्त असे भिजले आहेत. साधारण एक 6 ते 7 तास भिजवलेत ना तरीही चालेल, किंवा सकाळी भाजी करायची असेल तर रात्री भिजवून ठेवायचे. आता यामधलं सगळं पाणी काढून टाकलं, स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुतले आणि मग ते आपल्याला वापरायचे आहेत. आता इथे याकरता आपण एक वाटण तयार करणार आहोत. इथे मी हे ओलं खोबरं, थोडंसं आलं, लसूण आणि एक टोमॅटो असं वाटण करणार आहे. पाणी न घालताच आपल्याला हे चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे ना स्वाद खूप छान येतो. आता आपण लगेच कुकरमध्ये भाजी तयार करणार आहोत. आता याकरता इथे मी पाव चमचा हिंग, थोडंसं कढीपत्ता आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून तो घातलेला आहे. आता कांदा पटकन मऊसूत शिजावा म्हणून यामध्ये चवीपुरतं मीठ आत्ताच घातलेलं आहे. भाजीला जे लागणारं संपूर्ण मीठ आहे ते याच स्टेजला मी घालून घेतलेलं आहे. आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. मिठासोबत कांदा परतला ना की तो पटकन मऊसूत होतो आणि छान असा शिजला सुद्धा जातो. आता यामध्ये आपल्याला जे आपण तयार करून घेतलेलं वाटण आहे ना ते घालायचं. इथे एक तुम्हाला सांगावंसं वाटतं की जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं जरी वापरलं ना तरीही चालेल. आता हे आपण जे घेतलेले जिन्नस आहेत ते सगळे आपण कच्चेच घेतले होते, कुठलेही जिन्नस भाजून घेतले नाही, त्यामुळे चांगलं तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. आणि मग यामध्ये काही मसाले घालायचे. 1 चमचा धनेपूड, 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद. हे सगळे मसाले आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. पण हे मसाले जर आपण असेच कोरडे परतले ना तर हे करपू शकतात, म्हणून थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलं आणि तेच पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि चांगलं असं मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे मसाल्यांचा कच्चा वास सगळा निघून जातो. आता बघा, मस्त असं हे परतून झालेलं आहे, कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण फोडणीमध्येच किंवा अशी वाटणामध्येच आहे ना थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीचा स्वाद अशी वाटणासोबत जेव्हा परतून घेतो तेव्हा खूप छान लागतो, किंवा मग तुम्ही वाटताना वाटायला जरी घेतली ना कोथिंबीर तरीही चालेल. आता यामध्ये जे आपण भिजवून घेतलेले चणे आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे. हे ना गावठी हरभरे आहेत, त्यामुळे थोडेसे आकाराने लहान आहेत आणि याला चवही खूप छान असते. त्यामुळे जर मिळाले तर लहान आकाराचे जे हरभरे असतात ना तेच शक्यतोवर घ्यायचे, त्याला चव छान असते. आता हे चांगले असे वाटणामध्ये परतून घ्यायचे. अगदी सकाळची घाई गडबड असेल ना तर तुम्ही रात्रीच वाटण जरी तयार करून ठेवलं ना तरीही झटकेपट भाजी बनवून तयार होते.
आता यामध्ये आपल्याला हे साधंच पाणी घालायचंय. मी गरम वगैरे पाणी अजिबात घातलेलं नाहीये. आपण ही भाजी कुकरमध्ये शिजवतो, त्यामुळे गरम पाणी वगैरे घालण्याची काहीच गरज नाही. तुम्हाला कितपत रस्सा पातळ हवा आहे त्या अंदाजाने पाणी घालायचं आणि झाकण लावायचं. फक्त आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. मध्यम आचेवर 3 शिट्ट्या केल्या, आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी सकाळची कितीही घाई गडबड असेल ना तरी 10 मिनिटाच्या आत आपली ही भाजी बनवून तयार होते. ही भाजी बघूनच न खाणाऱ्याला सुद्धा ना आवडेल इतकी छान आपली ही रस्सा भाजी तयार झालेली आहे. मी फार अशी पातळ केली नाहीये. जर तुम्हाला पातळ आमटी सारखी हवी असेल ना तरी सुद्धा चवीला खूप छान लागते. पण मी ही डब्यासाठी देण्यासाठी अशी झटपट तयार होणारी रस्सा भाजी तयार केलेली आहे. बघा, बघता क्षणी खावीशी वाटते अशी ही आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. नेहमीच जे आपण कांदा खोबरं भाजून घेतो तसं वाटण तयार करतो, त्याऐवजी हे असं जरी कच्चंच वाटण घेतलं ना तरी सुद्धा भाजी चवीला खूप छान होते. सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपली ही झटकेपट भाजी तयार होते. जेव्हा आपण सकाळी डब्यासाठी तयार करतो ना त्यावेळेस एकीकडे ही भाजी कुकरला लावली तोपर्यंत इथे 2-3 चपात्या आपल्या डब्याच्या तयार होतात. म्हणजे अगदी 10 ते 12 मिनिटांमध्येच तुमची ही भाजी आणि पोळीचा डबा पटकन तयार होतो. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने जरी कधी घाई गडबड असेल तर अशा वेळी ही भाजी नक्की तयार करून पहा. आणि चवीला तर इतकी अफलातून लागते ना की जरी इतकी आपण झटपट केलेली आहे तरी सुद्धा ती चवीमध्ये अतिशय सुंदर लागते. त्यामुळे नक्की या पद्धतीने चमचमीत जिभेची चव वाढवणारी अशी ही हरभऱ्याची ढाबा स्टाईल रस्सा भाजी नक्की तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.